नमस्कार, MH-Gk मराठीच्या सर्व प्रिय दर्शकांनो, आज आपण एका अशा अद्भुत कथेमध्ये प्रवेश करत आहोत जी मंगळवारच्या महात्म्याने आणि परमभक्तीच्या परीक्षणाने ओतप्रोत भरलेली आहे. मंगळवार म्हणजेच विघ्नहर्त्याचा आणि संकटमोचनाचा दिवस. ही कथा आहे एका अशा भक्ताची ज्याच्यासाठी प्रत्येक मंगळवार हा केवळ एक वार नव्हता, तर परमेश्वराशी जोडलेली एक अटूट अखंड गाठ होती. अनेक संकटे झेलूनही ज्याची श्रद्धा तिळमात्रही ढळली नाही, अशा त्या शेतकऱ्याने पाळलेला तो सर्वात मोठा मंगळवार नेमका कसा उजाडला आणि त्याने एका भक्ताचे आयुष्य कसे पालटले, हे आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया या अद्भुत आणि प्रेरणादायी आख्यायिकेला. भक्त धर्मराज आणि त्याची अटळ श्रद्धा. एका अत्यंत रमणीय, शांत आणि समृद्ध असलेल्या श्रमगाव नावाच्या खेड्यात धर्मराज नावाचा एक निष्ठावान शेतकरी राहत होता. धर्मराज केवळ शेतकरी नव्हता, तर तो साऱ्या गावाचा आधारस्तंभ मानला जात असे. त्याच्या शेतात नेहमी सोन्याचे पीक येत असे आणि त्याचे कारण होते त्याची मंगळदेवावरील निस्सीम भक्ती. तो दर मंगळवारी उपवास करी, ब्रह्मचर्य पाळी आणि आपल्या शेतात उगवलेल्या धान्याचा पहिला भाग देवाला अर्पण केल्याशिवाय मुखात पाण्याचा थेंबही घेत नसे. त्याच्या भक्तीची चर्चा दूरदूरच्या गावांमध्ये होती. गेली कित्येक दशके त्याने हा कठोर नियम कधीही मोडला नव्हता. मंगळदेवाच्या कृपेने त्याचे जीवन सुखात चालले होते आणि त्याची पत्नी साध्वी व दोन लहान मुले आनंदी होती. परंतु परमेश्वराला आपल्या भक्ताचा कस पाहायचा होता. अचानक श्रमगाववर महाभयंकर संकट कोसळले. सलग 3 वर्षे आकाशातून पाण्याचा एक थेंबही पडला नाही. सूर्यदेवतेचा कोप इतका वाढला की धरणी माता तप्त होऊन भेगाळली. विहिरींनी तळ सोडला आणि जनावरे पाण्यासाठी वणवण भटकू लागली. सर्वात दुर्दैवी गोष्ट म्हणजे धर्मराजचे हिरवेगार शेतही जळून राख झाले. गावातील लोक उपासमारीने हैराण झाले. जे लोक धर्मराजचा आदर करत होते तेच आता त्याला दूषणे देऊ लागले. ते म्हणायचे, अरे धर्मराज, तुझी भक्ती ढोंगी आहे. मंगळदेव तुझ्यावर प्रसन्न नाहीत. तू इतके व्रत वैकल्य करतोस, तरी तुझ्या घराण्यात दारिद्र्य आणि गावात भीषण दुष्काळ का? परमेश्वराने तुझ्याकडे पाठ फिरवली आहे. या कठोर शब्दांनी धर्मराजचे अंतःकरण विदीर्ण होई, पण त्याची अटळ श्रद्धा तिळमात्रही डगमगली नाही. तो लोकांना शांतपणे उत्तर देई, माझ्या भक्तीची परीक्षा घेणे हे परमेश्वराचे काम आहे. माझ्या प्रयत्नांना यश मिळो वा न मिळो, मी माझी सेवा कधीच थांबवणार नाही. मी माझं कर्तव्य पूर्ण करत राहीन. संकटाची पराकाष्ठा आणि अखेरचा महासंकल्प. दुष्काळामुळे धर्मराज अत्यंत दारिद्र्याच्या खाईत लोटला गेला. त्याच्या घरात खाण्यासाठी केवळ एक मूठभर धान्य शिल्लक होते. त्याची पत्नी व मुले उपाशी होती आणि त्यांचे पोट खपाटीला गेले होते. धर्मराजची पत्नी साध्वी नवऱ्याच्या भक्तीसाठी उपाशी राहूनही कधीच तक्रार करत नव्हती. याच बिकट परिस्थितीत गावच्या लोभी सावकाराने येऊन त्याचे संपूर्ण शेत आणि गुरे जप्त केली. आता धर्मराजकडे देवाच्या सेवेसाठी फुलं, तुळस किंवा साधा दिवा लावण्यासाठी तेलही शिल्लक नव्हते.
त्या रात्री धर्मराजने मंगळदेवाच्या भग्न झालेल्या मूर्तीसमोर बसून खूप अश्रू ढाळले. त्याने ठरवले की उद्याचा मंगळवार हा त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा आणि अखेरचा मंगळवार असेल. त्याने अत्यंत दुःखी अंतःकरणाने एक महाप्रचंड संकल्प केला. त्याने पत्नीला सांगितले, प्रिये, घरात शिल्लक असलेले हे शेवटचे धान्य आहे. याचा पवित्र नैवेद्य तयार कर. मी दिवसभर निराहार राहून देवाचे स्मरण करेन. उद्या मंगळवारी जर माझ्या भक्तीला परमेश्वराचे दर्शन झाले नाही, तर मी या दुःखातून मुक्त होण्यासाठी माझे जीवन त्यागून देईन. कारण ज्या देवाची मी इतकी वर्ष निस्सीम सेवा केली, त्याला माझा संकटकाळात विसर पडला असेल तर जगून काय उपयोग? दुसऱ्या दिवशी सर्वात मोठा मंगळवार उजाडला. धर्मराजने पहाटे उठून आंघोळ केली. धर्मराजाची पत्नी साध्वी डोळ्यात दुःखाचे आणि श्रद्धेचे पाणी आणून ते मूठभर धान्य जात्यावर दळू लागली. ते धान्य दळताना तिच्या हाताला वेदना होत होत्या, पण तिच्या मनात फक्त मंगळदेवाचे नामस्मरण सुरू होते. धर्मराजने स्वतःच्या अंगावर असलेले शेवटचे जीर्ण वस्त्र सोडून एक भगवी वस्त्र परिधान केले आणि गावाबाहेरील एका वडाच्या झाडाखाली मंगळदेवाच्या नामस्मरणात अखंड मग्न झाला. भक्ताच्या धर्माची अंतिम परीक्षा. इकडे धर्मराजची पत्नी साध्वी मोठ्या भक्तिभावाने नैवेद्य तयार करत असताना तिच्या घराच्या दारावर अतिशय दीनवाणी हाक ऐकू आली. दारात एक वृद्ध, अत्यंत थकलेला आणि भुकेमुळे अर्धमेल्या अवस्थेत असलेला साधू उभा होता. त्याचे शरीर काठीसारखे कृश झाले होते आणि त्याचे डोळे खोल गेले होते. त्याने थरथरत्या आवाजात आवाज दिला, माई, मी 3 दिवसांपासून उपाशी आहे. या दुष्काळात अन्नपाणी मिळणे अशक्य झाले आहे. जर तुमच्या घरात अन्न असेल तर एक घास देऊन माझ्या या दुर्बळ प्राणांचे रक्षण करा. साध्वीच्या मनात क्षणात मोठे द्वंद्व निर्माण झाले. एका बाजूला पतीचा महासंकल्प आणि मंगळदेवाचा अखेरचा भोग, तर दुसऱ्या बाजूला भुकेल्या जीवाचा आक्रोश. जर तिने हे अन्न साधूला दिले तर पतीचा नियम भंग होणार होता आणि तो नैराश्यात जीव देणार होता. पण दया आणि माणुसकी या दोन महान धर्मांनी तिचे मन जिंकले. तिने क्षणभरही विचार न करता लगेच साधूला नमस्कार केला आणि तो नैवेद्य साधूच्या पात्रात ओतला. ती अत्यंत नम्रपणे म्हणाली, महाराज, आज आमच्या घरी फक्त हा देवाचा नैवेद्य होता, जो आम्ही मोठ्या मंगळवारी अर्पण करणार होतो. आपण देवस्वरूप आहात. आपल्या भुकेल्या पोटात जाणे हाच त्या नैवेद्याचा खरा स्वीकार आहे. साधूने ते अन्न मोठ्या तृप्तीने ग्रहण केले, पण त्याच्या डोळ्यात एक कौतुकाची चमक होती. जाता जाता त्याने साध्वीला एक अग्निपरीक्षा घेणारा प्रश्न विचारला, माई, तुझ्या पतीला हे कळले तर ते काय करतील? ते तर भक्तीचे मोठे कठोर नियम पाळतात आणि त्यांनी या नैवेद्यासाठी आपले जीवन समर्पित केले आहे. त्यावर ती साध्वी दृढतेने आणि निर्भयतेने म्हणाली, महाराज, भुकेल्या जीवाला अन्न देणे हाच सर्वात मोठा धर्म आहे. यापेक्षा मोठा नियम कोणता? माझा विश्वास आहे, नियम पाळण्यापेक्षा धर्म पाळल्याने माझे पती माझ्यावर निश्चितपणे संतुष्ट होतील. साधूने एक गूढ स्मितहास्य केले आणि तो झपाट्याने पुढे निघून गेला. सर्वात मोठा मंगळवार आणि देवाचे प्रकटीकरण.
धर्मराज नामस्मरण संपवून घरी आला. त्याला घरात नैवेद्याचा वास आला नाही. त्याने पत्नीला विचारले, नैवेद्य कुठे आहे? आपण आपल्या देवाचा भोग कधी अर्पण करणार? पत्नी साध्वीने घडलेला सर्व वृत्तांत त्याला शांतपणे सांगितला. धर्मराजने खाली मान घातली. त्याचे डोळे आता आकाशातील ढगांप्रमाणे भरून आले होते. तो निराश झाला. नैवेद्य गेला होता आणि देवाने दर्शनही दिले नव्हते. पण त्याने आपली पत्नी साध्वीकडे पाहिले आणि तिच्या डोळ्यातील निष्पाप भक्तीची आणि दयेची दिव्य चमक त्याला दिसली. त्याला अचानक अंतर्ज्ञान झाले. त्याला देवाच्या पवित्र शब्दांची आठवण झाली. माझ्या मूर्तीत नाही, तर माझ्या सृष्टीत मी वास करतो. भुकेलेला मनुष्य म्हणजे साक्षात परमेश्वरच. धर्मराजने आनंदाने आणि अभिमानाने पत्नीचे हात जोडले आणि कृतज्ञतेने म्हणाला, प्रिये, तू माझ्यापेक्षा मोठी भक्त आहेस. मी केवळ नियमांना धरून राहिलो, पण तू भुकेल्याची सेवा करून धर्म पाळलास. भुकेल्याला अन्न देणे हीच परमेश्वराची खरी पूजा आहे. आज माझा मंगळवार खऱ्या अर्थाने सर्वात मोठा झाला. माझा महासंकल्प पूर्ण झाला. धर्मराजचे हे सत्य आणि प्रेमळ शब्द ऐकताच दारातून एक तेजस्वी प्रकाश किरण आत आले. तो वृद्ध साधू प्रचंड तेजस्वी रूपाने प्रकट झाला. त्याचे रूप भव्य होते, डोळ्यात करुणा आणि वात्सल्याची किरणे होती आणि त्याचे शरीर सिंदूरवर्णी तेजाने तळपत होते. तो साक्षात मंगळदेव हनुमान होते. त्यांनी आपल्या तेजस्वी गदेसह धर्मराजला जवळ घेतले आणि मेघांच्या गर्जनेसारख्या गंभीर आवाजात म्हणाले, वत्सा धर्मराज, तू परीक्षेत उत्तीर्ण झालास. मी तुझ्या भक्तीचा कस पाहण्यासाठी आलो होतो. तू नियमांपेक्षा अधिक मानवाच्या सेवेला महत्त्व देऊन सर्वात मोठा धर्म पाळलास. या साध्वीच्या रूपाने तू मला अन्न देऊन तृप्त केलेस. आजपासून या दिवसाला श्रमगावात सर्वात मोठा मंगळवार म्हणून ओळखले जाईल. मंगळदेवाच्या या कृपादृष्टीने त्याच क्षणी आकाशात विजांचा कडकडाट झाला. ढग जमा झाले आणि श्रमगाववर अमृतधारांप्रमाणे जोरदार पाऊस पडू लागला. धर्मराजचे शेत आणि संपूर्ण गाव काही क्षणात हिरवेगार झाले. मंगळदेवाच्या कृपेने धर्मराजच्या घरात धनधान्याची समृद्धी परत आली आणि त्याचे जीवन आनंद आणि समाधानाने भरून गेले. श्रमगावातील लोकांनी धर्मराजची क्षमा मागितली आणि मानवसेवा हीच खरी परमेश्वर भक्ती आहे हे मंगळदेवाच्या कृपेने ओळखले. तात्पर्य आणि बोध. या कथेचा बोध हाच आहे की बाह्य नियम आणि पूजा अर्चा ही भक्तीची सुरुवात असू शकते, पण मानवसेवा हीच खरी परमेश्वर सेवा आहे. मंगळवार म्हणजेच भक्ती, धैर्य आणि सत्कर्माचा दिवस. जो भक्त आपल्या धर्मावर आणि श्रद्धेवर अटळ राहतो, त्याची परीक्षा झाली तरी परमेश्वर त्याला कधीही वाऱ्यावर सोडत नाही. सर्वात मोठा मंगळवार तेव्हा असतो जेव्हा आपली भक्ती स्वतःच्या स्वार्थापेक्षा दुसऱ्यांच्या कल्याणासाठी आणि मातेच्या सेवेसाठी वापरली जाते. धन्यवाद. आपल्याला ही विस्तारित कथा कशी वाटली हे नक्की कळवा. पुन्हा भेटूया MH-Gk मराठीवर.